या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
आपल्या भागामध्ये जास्त बिबटचा परिणाम असल्यामुळं आत्ता जिथं वन अधिकारी आलेले आहेत, जनजागृतीचे मळ्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले. त्यामध्ये जनजागृतीचा कार्यक्रम चालू असताना मला म्हणजे आपली राऊंड मारीत असताना आमची आत्ताच भेट झाली. त्यांनी हे जनजागृतीचं बेल्ट कसा लावायचा, खुरपायला गेल्यावर, शेतीमध्ये काम करताना, गवत आणायला जाताना, घास कापायला जाताना याची माहिती या ठिकाणी आता आम्हाला सांगितलं.
किरण भाऊ, तुम्ही काय सांगाल?
काल आपण बोलल्याप्रमाणे परिसरात मोबाईलवरती आपण मेसेज दिला होता की आपल्याला आता जे काही तालुक्यात बिबट्याचा प्रसार एकदम जास्त झालेला आहे, प्रशासन त्याच्यावरती प्र शंभर टक्के प नियोजन करण्याचा प्रयत्न करते, परंतु बिबट्याची संख्या अति झालेली, त्यामुळं आता याच्यामध्ये हा मानव आणि बिबट हा संघर्ष आहे, याच्याबरोबर या जुन्नर तालुक्याला जगणं आहे. तर याच्यामध्ये एक उपाय आहे का आपण आपला जीव कसा वाचू शकतो, आपल्या परिवाराचा जीव कसा वाचू शकतो. तर गेली दोन दिवसापासून मी याच्याबद्दल जनजागृती आम्ही करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याच्यात आमचे जगदने साहेब असतील, त्यांचे आपले अधिकारी असतील, या सगळ्यांना आज निमगावमध्ये आपण बोलून त्यांचं भालेराव वस्ती, कारपाटा, त्याच्यानंतर आपला घोडेमाळा आणि खामगाव वस्ती या परिसरामध्ये पटाडीमाळा या सगळ्यांनी आपण तिथली जनतांना लोकांना जमा केलं, महिला भगिनी आणि आणि लहान मुलांना जमा केलं. अजित भाऊ, सगळ्यांना व वाघाचा हल्ला कसा होतो, याच्यापासून काय करता येईल, आपण आपला स्वतः बचाव कसा केला पाहिजे, दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, याबद्दल लोकांमध्ये जनजागृती केलेली आहे. आणि आज त्यांच्या माध्यमातून हा जो नेक बेल्ट आहे, हा बेल्ट वा का शेतामध्ये काम करत असताना याच्यापासून शंभर टक्के आपला जीवांचं संरक्षण कसं होऊ शकतं याची माहिती आपण लोकांपर्यंत दिली. त्याच्यानंतर एकांटी जे काही घर आहे त्या ठिकाणी त्यांनी टार कंपाऊंडचा जो करंट कंपाऊंड आपण म्हणतो त्याला, ते उपक्रम क उपकरणं कसं वापरता येईल, आपल्या घराभोवती कसं लावता येईल, ती योजना काय आहे, चाळीस तीस पस्तीस चाळीस हजाराचं जे उपकरण आहे ते योजनेमध्ये सात हजार भरून आपल्याला साडेसात हजार भरून आपल्याला तो उपक्रम घेता येतो. त्यापासून आपल्या कुटुंबाची आणि परिसरात चोरांपासून म्हणा किंवा अन्य काही जो हिंसक प्राणी आहे त्याच्यापासून आपल्या कुटुंबाची शंभर टक्के संरक्षण होतं. यासाठी आपण जनजागृती करत आहोत. आता विषय असा आहे, बिबट आता जुन्नर तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र झालेला आहे, त्यामुळं याच्यावरती वादविवाद हा भाग पुढचं हे करण्यापेक्षा आपण आपली काळजी कशी घेतली पाहिजे यासाठी जनस जनसंपर्क सगळ्यांशी करून जनजागृती करणं गरजेचं आहे. आज आमचे गावता गावामध्ये आमचे युवा नेते गणेश भाऊ गाडगे आहेत आणि त्याचा अजित भाऊ आहेत, त्याचनंतर आमच्या उपस्थित सर्वांच्या ग्रामस्थ आहेत. प्रत्येक वेळीस आपण त्या बिबट्याबाबत दुसरं काही पाऊल उचलण्यापेक्षा आपण आपली काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. उपस्थित सर्व ग्रामस्थांना आणि मी ग- या माध्यमातून सांगतो की बिबट्यावरती आपण काही बोलण्यापेक्षा आपण आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेणं प्रथमतः गरजेचं आहे. आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे. शासन शंभर टक्के यावरती उपाय शोधतंय, परंतु ते एका दिवसात एवढे बिबटे पकडले जाणार नाही किंवा त्याच्यावरती कुठला मोठा अ, अडकले सुद्धा जाणार नाही. म्हणून आपण शासनाला दोष देण्यापेक्षा शासनाला सहकार्य कसं करता येईल या उद्देशाने आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि उपस्थित आमच्या सा जगदानी साहेब असतील, साहेब आपण वेळ दिला आणि आवळे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आणि याच ठिकाणी जनजागृतीसाठी मोहीम आपण हातात घेतलेली आणि उद्या आणि परवा यासुद्धा आम्ही पूर्ण गावाचं जो एक ना एक कोपरा पिंजून काढणार आहे. यामध्ये कुठली अजूनपर्यंत गावात हानी घडलेली नाही, यापुढं घडावंही नाही, यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ याबाबत एकत्रित आहोत आणि शंभर टक्के हे घडणार नाही यासाठी आम्ही तुम्हाला जे जे सहकार्य आमच्या ग्रामस्थांकडून लागेल, तळागाळातले सगळे ग्रामस्थ तुम्हाला शंभर टक्के सहकार्य आहे. धन्यवाद. बाबू, तुम्ही पण बोला.
सर्व निमगाव सावा ग्रामस्थांचे वन विभागामार्फत मी खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांनी आणि विशेष करून अ, जे किरण शेठ आहेत त्यांनी खूप अ, खूप सहकार्य तर दाखवलंच दाखवलं, पण त्यांनी त्यांचा विचार पण एवढा चांगला सा सांगितला की ज्याच्यातून आम्हाला तो थोडीशी ताकद मिळते लोकांना सामोरं जाण्याची. लोकांना लोकांना आमच्याकडे बघण्याचा निगेटिव्ह दृष्टिकोन आहे सध्या की बाबा बिबट्या हा वन विभागाचा आहे आणि वन विभागाने त्याच्यावर काहीतरी नियंत्रण आणलं पाहिजे. पण हा खरं पाहिलं तर ही वनसंपत्ती आहे. वनसंपत्ती म्हणजे ही शा राष्ट्रसंपत्ती आणि राष्ट्रसंपत्तीचं संरक्षण करणं हे आपल्या कर्तव्यात आहे, संविधानाच्या कर्तव्यामध्ये आहे. तर ते आपलं आहे हा बिबट्या. ही जी जाणीव जेव्हा सगळ्यांना होईल ना त्यावेळेला हे प्रश्न आपोआप सुटतील. फक्त वन विभागाकडं निगे निगेटिव्ह बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो थोडासा चेंज करावा आणि तो अशा तरुण लोकांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थ जे निमगाव सावाचे जेवढे सगळे आहेत त्यांच्या माध्यमातून हो झाला तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा धन्यवाद वन विभागामार्फत मा मागतो आणि धन्यवाद सर.